नमस्कार, मी संदीप पवार राजाळे. अ, गोविंद डेअरीचे चेअरमन साहेब श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा व वहिनी साहेब अ, यांच्या संकल्पनेतून गोविंद डेअरीचे वंश सुधार योजना हे अ, अंमलात आणलेले आहे आणि त्या योजनेतून आपल्या अ, दूध उत्पादनासाठी अ, जादा दूध देणाऱ्या गायींच्या व जातीवंत गायी तयार करण्यासाठी सिमेन्स पुरवले जातात आणि त्या मग त्या सिमेन्सपासून आपल्याला चांगल्या दूध देणाऱ्या तीस पस्तीस लिटर दूध देणाऱ्या गायी अ, आपल्या गोट्यामध्ये तयार होतील. अ, गोविंद डेअरीच्या माध्यमातून ज्या अ, सिमेंट सेवा चांगल्या पुरवल्या जातात त्यामधून माझ्याकडे आत्ता अ, वीस कालवडी तयार आहेत आणि त्यातल्या एक दहा ते अकरा कालवडी माझ्या गाभण आहेत आणि एक सात आठ कालवडी अजून अ, ल- लागायच्या रंगात आहेत. तर या कालवडी माझ्या वेल्यानंतर तीस ते पस्तीस लिटर दूध देणार आहेत. गोविंद डेअरीचा शेतकरी अ, सदन झाला पाहिजे, त्याचे राहणीमान उंचावले पाहिजे, अशा विचाराचे असणारे आमच्या गोविंद डेअरीचे चेअरमन साहेब बाबा अ, यांच्या अ, वेगवेगळ्या विचारातून वेगवेगळ्या कल्याणकारी योजना अंमलात आणल्या जातात आणि त्या योजनेतून दूध उत्पादकांना खूप फायदा होतो. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.